एका माणसाला इतका पैशाचा प्रॉब्लेम, कोर्टाच्या जप्त्या सगळं त्यांच्यावर येत होतं. आणि आत्ता परवा म्हणजे पंचवीस जूनला पंचवीस जूनला त्यांच्यावर जप्ती येणार होती.
हं. हां. बर.
ते ते आधी पासून मला सांगत होते की कोर्टाची जप्ती येणार आहे ताई, काय होईल? म्हटलं काही होणार नाही, काळजी करू नका, काही होत नाही, पण तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा.
हं. हं.
त्याप्रमाणे आम्ही अगदी त्यांनी म्हणजे पोलिसांना सांग, हे कर, आम्ही अगदी वरच्या लेवलच्या मंत्र्यांपर्यंत जा सांगा. तर स्वामी मला म्हणले गरज आहे का त्याची, मी आहे तर तू कशाला कोणाला सांगायला जाते.
हं. बरोबर.
तर ते पण मला तसेच म्हणले, ते जे गृहस्थ होते ते मला म्हणले ताई तुमचंच सांगा आता मला, हे आता आपण थकलो, वरच्या लेवलला जाऊन त्या अधिकाऱ्याशी बोलतोय, काही करतोय, काही कोणी मला सांगत नाही, तुम्ही सांगा.
हं.
म्हणलं तुम्हाला काही होणार नाही त्रास, तुम्ही काही काळजी करू नका. ते त्या ह्याच्यात तो त्यांना उपाय दिले, रात्री तिखट पाण्यात टाकत राहा, हा मी उपाय दिला, कारण त्याच्या आयुष्यातलं तिखट जायला पाहिजे म्हणून मी तिखट पाण्यात टाकायचा हा उपाय दिला.
हां. बर. बर.
आणि दुसऱ्या दिवशी बाराला त्यांचा मला फोन आला, पंचवीस तारखेला, ताई ते पोलीस चौकीत गेले सगळे आणि आता ते पोलीस घेऊन येतील.
हं.
हां, तर म्हणलं ते येणार नाही, पोलीस मिळणार नाही, तुम्ही काळजी करू नका.
ओके. हां.
तर पण म्हणले असं आलं तर मी काय करू? म्हणलं एक काम करा, ते न येण्यासाठी मी सांगते, तुमची चप्पल घ्या, एक चप्पल बाहेर फेका आणि एक चप्पल उलटी झाडाच्या मागे ठेवा.
हं. अच्छा.
हां, आणि असं त्यांनी केल्यानंतर त्यांना पंधरा दिवसाची मुदत आत्ता मिळाली.
बर.
जप्ती आली नाही, पण पंधरा दिवसाची मुदत मिळाली.
हं, हं, हं. हं, हं. मुदत मिळाली. बर.
आता हे मी काय सांगितलं हे मलाही नाही माहिती, हे स्वामींचं.
बर.
असे ते चार वर्ष वाचत आले.
बर, बर.
म्हणजे एकदा त्यांच्याकडे कोविडच्या काळात जप्ती आली, मी त्यांना म्हणलं होतं खिशात हात घाला आणि फक्त अशक्यही शक्य म्हणा.
हं.
ती जप्ती आल्यानंतर ती माणसं म्हणली नाही आम्ही चुकीची जप्ती आणली, आम्ही परत जातो.
बापरे!
हाही.